नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. युवक महोत्सव हे प्रत्येक युवकाच्या करिअरचं प्रवेशद्वार आहे असं सांगून युवक महोत्सवाच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीची ओळख आणि जाण निर्माण होते, तसेच तिच्या वृद्धीसही हातभार लागतो. दुर्गम भागातही समाज आपली परंपरा आणि संस्कृती जपत आहे, हे आपल्या अभिमानाचं लक्षण आहे, असे प्रतिपादन परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी महाविद्यालय परभणी येथे आंतर महाविद्यालयीन युवक महोत्सव निवड चाचणी अर्थात कृषी तरंग 2025च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर इंद्रमणी हे ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. त्याचबरोबर माजी सनदी अधिकारी तथा अभिनेते अनिल मोरे, शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार, सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर प्रवीण वैद्य, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम, जिमखाना उपाध्यक्ष डॉक्टर रावसाहेब भाग्यवंत, शैक्षणिक प्रभारी डॉक्टर रणजित चव्हाण, सांस्कृतिक कार्यक्रम सचिव डॉक्टर नरेंद्र कांबळे यांची विशेष उपस्थिती होती. पुढे बोलताना पोलीस अधीक्षक परदेशी म्हणाले, जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या मनात सकारात्मक विचार ठेवावेत, स्वतःतील गुण ओळखून त्यांचा विकास करावा. अशा युवक महोत्सवातून भविष्यातील नामांकित कलावंत घडतात असं सांगून ते म्हणाले, प्रत्येकानं आपल्या व्यावसायिक जीवनाबद्दल निष्ठा बाळगावी, सातत्यानं प्रयत्न करावेत आणि आपली भूमिका प्रामाणिकपणे पार पाडावी. विद्यार्थ्यांकडे उत्तम आचार विचार, विविध कलांचा जोश आणि ऊर्जा असावी. तरुणाई जपावी, परंतु कोणत्याही गैरमार्गाला आपण जाऊ नये, गैरमार्गाला बळी पडू नये. मोबाईलसह इतर गॅजेटचा सदुपयोग करून नाविन्यपूर्ण उपक्रम आत्मसात करावेत. स्वच्छंदी व्हावं, चांगल्या सवयी, वाचनाची आवड जोपासावी आणि समाजाशी नातं घट्ट करण्याचं आवाहन देखील त्यांनी याप्रसंगी केलं. यावेळी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांनी अशा स्पर्धांमधून आपली गुणवत्ता, सृजनशीलता आणि नेतृत्वगुण अधिक प्रभावीपणे प्रदर्शित करावेत असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी बोलताना प्रसिद्ध अभिनेते अनिल मोरे यांनी प्रत्येकानं स्वतःची शक्ती आणि गुण ओळखून आपलं ध्येय निश्चित करणं हे आवश्यक असल्याचं सांगून स्वतःच्या जीवनातील उदाहरण देऊन हे स्पष्ट केलं.
जीवन हा एक उत्सव आहे आणि ज्याला याची जाणीव झाली तोच खरा कलाकार ठरतो, असे विचार त्यांनी यावेळी मांडले. या प्रसंगी शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार यांनीही कार्यक्रमात ऑनलाईन सहभागी होऊन शुभेच्छा दिल्या. डॉक्टर भगवान आसेवार, डॉक्टर प्रवीण वैद्य, डॉक्टर राजेश कदम, डॉक्टर धीरज पात्रेकर आणि डॉक्टर पपिता गोरखडे तसेच डॉक्टर रणजित चव्हाण आदी विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात 17 महाविद्यालयातील सुमारे 250 विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन विविध कलागुण सादर केले. परीक्षकांनी या सादरीकरणाचं परीक्षण करून इंद्रधनुष्य स्पर्धेसाठी पात्र विद्यार्थ्यांची निवड सुचवली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.